नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. शेळ्या बघा कशा चरत आहे. हे होतं धन्याचं कोथिंबीरीचं वावर होतं. आणि अवधूत बघा कसा रडत आहे, शेळ्यांक जाण्यासाठी रडत आहे तो. हे आहे आपलं घर छोटंसं. आणि जा सँडल घेऊन ये पण. तू ये घेऊन जा पण. तू ये घेऊन, तू ये घेऊन. कसा रडत आहे बघा. शाळेला लहान जा. मी सँडल घेऊन येऊ तुझा. आणि तू काय करतो? आ इथं थांबून काय करतो? शाळा हाणतो. नको राहू तसंच काय का. हा तो पप्पा आले. येते ना आता पप्पा. ए तू शेळ्या बघ ना काय खातात आपलं. काय खातात रे ते? काय आहे ते? काय आहे? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.